Holi साजरी करण्याची पद्धत भारताच्या संस्कृतीत गेल्या चारशे वर्षापासून अस्तित्वात आहे. ही परंपरा गुलाल गोटा या नावाने ओळखली जाते. सोमवारी पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. देशभरात वेगवेगळ्या भागात रंगांच्या पाण्याने भरलेले फुगे फोडून हा सण साजरा केला जाईल. फुगे फोडून रंगपंचमी साजरा करणे हा भाग आधुनिक असला तरीही याप्रमाणेच Holi साजरी करण्याची एक पद्धत भारतीय संस्कृतीत गेल्या चारशे वर्षापासून अस्तित्वात आहे. ही परंपरा गुलाल गोटा या नावाने ओळखली जाते. राजस्थानच्या रायपूर या भागातील होळीचे हे वैशिष्ट्य आहे. नमस्कार, मी आहे प्रज्ञा शिंदे आणि तुम्ही पाहताय मराठी Study Junction. गुलाल गोटा हा लेखापासून तयार केलेला लहान गोळा असून त्यात कोरडा गुलाल भरला जातो. हे गोळे सुमारे वीस ग्रॅम वजनाचे असतात. होळीच्या दिवसात या गोळ्यांचा वापर फुग्यांसारखा केला जातो. स्थानिक कामगिरींनी केलेल्या माहितीनुसार या गोट्यांच्या निर्मितीत लाख लवचिक होण्यासाठी प्रथम ती पाण्यात उकळतात. लाख हा कीटकद्वारे स्रवलेला चिकट द्रव आहे. राजस्थान हे लाखेपासून तयार करण्यात आलेल्या बांगड्यांसाठी प्रसिद्ध आहे. गुलाल गोटा तयार करताना लाखेला गोल आकार दिल्यानंतर त्याला रंग दिला जातो. लाल, पिवळा आणि हिरवा हे प्राथमिक रंग वापरले जातात. इतर रंग त्यांच्या मिश्रणात इतर रंग त्यांच्या मिश्रणातून तयार होतात. एकूणच या प्रक्रियेत कामगीर लाखेचा गोळा गरम करतात आणि फुंगणीच्या माध्यमातून या गोळ्याला आकार दिला जातो. हे गोळे पूर्णतः बंद करण्यापूर्वी त्यात गुलाल भरला जातो. या गोट्यांच्या निर्मितीसाठी लागणारी लाख छत्तीसगड आणि झारखंडमधून आणली जाते. छत्तीसगड राज्य कौशल्य विकास प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर दिलेल्या माहितीनुसार स्केल कीटक लाखेसाठी मुख्य स्रोत आहे. एक किलो लाख राळ तयार करण्यासाठी सुमारे तीन लाख कीटक मारले जातात. लाखेच्या कीटकापासून राळ, डाय आणि मेण देखील मिळते. शिवाय गोट्यांच्या निर्मितीसाठी लागणारा गुलाल सामान्यतः बाजारातून खरेदी केला जातो. गुलाल गोटे मुस्लिम समाजातील लाखेच्या कलाकृती तयार करणारे कारागीर तयार करतात. त्यांना जयपूरमध्ये मनिहार म्हणतात. आवाज मोहम्मद हे या कामातील प्रसिद्ध कारागीर आहेत, ज्यांच्या या कौशल्याबद्दल त्यांना राष्ट्रपतीकडून पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मनिहारांचे पूर्वज मेंढपाळ आणि घोडे व्यापारी होते. हे अफगाण हे अफगाणिस्तानातून भारतात स्थलांतरित झाले. भारतात रायपूरच्या जवळ असलेले बांगरूळ या शहरात स्थानिक झाले आणि हिंदू लाख कारागिरांकडून लाखांच्या कलाकृती तयार करण्याचे काम त्यांनी शिकून घेतले. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.